नमस्कार, मी रुपाली, Rupali Pak Kaleमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारं थंडगार सरबत कसं करायचं हे बघणार आहोत. हे सरबत आपण खरबुजा फळापासून तयार केलेलं आहे. या सरबतामध्ये आपण कोणता ॲडिशनल कलरसुद्धा मिक्स केला नाही तरीसुद्धा याचा कलर खूप सुरेख आलेला आहे बघा. आणि हे सरबत पिण्यासाठी सुद्धा पौष्टिक आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सरबतमध्ये घालण्यासाठी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला बारीक घ्यायचा आहे बघा. जे स्मॉलवाला साबुदाणा असतो ना तो इथे वापरायचा आहे. तर साबुदाणा इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्याला दोनच चम्मच वापरायचा आहे. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे आणि शिजल्यानंतर आपल्याला हे पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थंड पाणी ओतायचं आहे. तुम्ही पाहू शकता बघा, ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा आपला शिजतोय तोपर्यंत आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅनमध्ये अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आपल्याला. दूध आपलं गरम होतंय तोपर्यंत खरबूज सोलून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन खरबूज घेतलेले आहेत बघा. हे खरबूज आहेत पण काही लोक याला टरबूजसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. सुरीने आपल्याला ह्याला मधोमध याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर यामधल्या ज्या बिया असतात ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. एखादा चमचा घ्यायचा आपल्याला आणि ह्या बिया अशा अलगद निघल्या जातात बघा. हा पूर्ण पाट आपल्याला असा काढायचा आहे आणि उरलेला जो भाग आहे तो चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीने सुद्धा आपल्याला हे बारीक फोडी करता येतात त्याच्या बघा. तर अशा पद्धतीने आपण असं चम्मचच्या साहाय्याने हे काढून घेतलेलं आहे.
तर या टरबूजच्या फोड्या आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरमधून बारीक करताना आपल्याला पाण्याची आवश्यकता नाही आहे, कारण टरबूजमध्ये खूप पाणी असतं, त्यामुळे आपल्याला हे असं बारीक करून घ्यायचं बघा. तुम्ही पाहू शकताय बघा, छान याची पेस्ट याची तयार झालेली आहे. सरबत जास्त आणखीन टेस्टी लागण्यासाठी इथे मी व्हॅनिलाचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. ते एक चमचा आपल्याला व्हॅनिला कस्टर्ड पावडर घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे दूधसुद्धा छान तापलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कस्टर्ड पावडर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर एका हाताने आपल्याला ही कस्टर्ड पावडर घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने हे ढवळत राहायचे, म्हणजे याच्या गुठल्या तयार होणार नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने हे चमचा असा हलवत राहायचे आहे, जेणेकरून याच्या गुठल्या होत नाहीत. गोडासाठी इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचे प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरीही चालेल, कारण टरबूज आपला मुळातच असा गोड असतो. लो फ्लेमवरती आपल्याला कस्टर्ड पावडर ही शिजवून घ्यायची आहे. तर त्यानंतर छान उकळी येऊ द्यायची आपल्याला.
हे बघ, दोन तीन मिनटानंतर छान उकळी आलेली आहे आणि कस्टर्ड पावडरसुद्धा आपली ही शिजल्या गेलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला टरबूजचा जो आपण रस काढला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे. गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे, कुठेही गॅस आपल्याला वाढवायचा नाही आहे. तर स्लो गॅसवरती सगळं ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपल्याला हे सगळं रस मिक्स करून घ्यायचा आहे. तर दोन तीन मिनटं आपल्याला पुन्हा छान याची उकळ येऊ द्यायची आहे. कस्टर्ड पावडरमुळे ह्याला थिकनेस पण खूप छान येते बघा, तुम्ही पाहू शकता बघा, मस्त एकदम घट्ट झालेलं आहे. आणि सरबत घातल्यामुळे तर आणखीनच छान टेस्टसुद्धा येते मस्त आणि छान घट्टसुद्धा लागलेलं आहे. तर आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला हे याच्यामध्ये सब्जा सीड घालायची आहे. तर दोन चमचा इथे मी सब्जा सीड घातलेला आहे. एक तासापूर्वी मी सब्जा भिजायला घातला होता, भिजूनच आपल्याला ह्याला वापरायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी जो साबुदाणा शिजवून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला थंड करण्यासाठी एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. एक तासानंतर तुम्ही हे पिऊ शकता. मस्त एकदम फ्रेश वाटतं आणि खरंच हा सरबत शरीराला थंडावा देणारा आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सतत काहीतरी थंड प्यावंसं खावंसं वाटतं, तर असा हा पौष्टिक सरबत नक्कीच करून बघा. तुम्हाला सगळ्यांना आवडेल इतका हा टेस्टी तयार होतो. थंड होण्यासाठी हा सरबत आता फ्रीजमध्ये ठेवून देते. थंड झाल्यानंतर तुम्ही ह्याला एक तासानंतर पिऊ शकता. मस्त एकदम थंडगार सरबत तयार होतो. तर अशा पद्धतीने सरबत आपला पिण्यासाठी इथे तयार झालेला आहे. तर शरीराला थंडावा देणारा हा सरबत तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.